नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी, हिंद केसरी आणि बिंजोडचा बादशाह मथुर. भावांनो, मथुर उद्या कोळे मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर कोळे मैदानामध्ये मथुरचा पायरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो की मथुरबद्दल, मथुर आता घाटावरील गुलाल सोडतच नाही. मागचे दोन हिंद केसरी मैदान बघितले, तिथे एक दोन नंबरमध्ये आणि मागच्या मैदानामध्ये देखील गुलालाचा मानकरी आपला मथुर झाला होता. मागच्या मैदानात बावऱ्या हा पायरा होता. मथुर आणि बावऱ्या ही चांगल्या रीतीने गाडी पळाली, फायनलला गुलालाचे मानकरी झाले. शेवटी महत्त्वाचं असतं मालकांसाठी गुलाल, ते मथुरने घेऊन दाखवले. आता मित्रांनो, मथुर उद्या होणाऱ्या कोळे मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झालेला आहे. वार मंगळवार, दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त मानाचे पहिले महाराष्ट्र केसरी मैदान म्हटल्यावर कोळेचं नाव येतो. ठिकाण आहे महाराष्ट्र केसरी मैदान, कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एक्केचाळीस अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. जरी मित्रांनो ही बक्षिसं एक लाखात असली तरी पण हे मानाचं पहिले महाराष्ट्र केसरी मैदान, जो कोणी उद्या फायनलला गुलालात राहील, एक नंबर करेल, तो महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी असेल. तर या टॉपच्या मैदानासाठी मानाच्या मथुर आपला सज्ज झालेला आहे. तर बरेच जणांचा प्रश्न होतं की मथुरचा पायरा कोण, तर असा एक नवीनच नंदी आहे जो बरेच जण म्हणत की जो संभाजीनगरचा राजा आहे, कोण म्हणत ते मैब्या आहे, कोण सांगतात रायफल. तर मित्रांनो यातला कोणीही पायरा नाही, वेगळाच पायरा आहे. तर मित्रांनो मथुरचा पायरा असणार आहे Guru zero zero three four. हा जो फोटो बघताय Guru zero zero three four आणि मथुर ही जोडी उद्या आपल्याला कोळे मैदानासाठी पळताना दिसणार आहे. गुरु देखील हा चांगलाच टॉपचाच नंदी आहे. Guru zero zero three four, मला मालकांचं नाव माहिती नाही, पण मथुर सोबत हा पायरा उद्यासाठी फिक्स झालेला आहे. मथुर आणि गुरु उद्याच्या मैदानासाठी, कोळे मैदानासाठी सज्ज झालेले आहे. नक्कीच ही गुडी जोडी एक नंबरमध्ये राहील किंवा गुलालात तर नक्कीच राहणार, कारण दोन्ही टॉपचेच नंदी आहेत. बिंजोडचा पब्लिकचा किंग आपला मथुर तर आहेच आणि गुरु देखील एक टॉपचाच नंदी आहे. त्यामुळे उद्या खूप आपल्याला मजा येणार. महाराष्ट्रातील जेवढे मथुर प्रेमी आहेत ते उत्सुक आहेत उद्याच्या कोळे मैदान बघण्यासाठी. मथुरला उद्या कोळे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.